सर्वसामान्य जनतेने शिरीषदादा चौधरी यांच्यावर मागील काळात जो विश्वास दाखवला होता तोच विश्वास दाखवून यावेळी शिरीषदादा चौधरी यांना एक संधी द्या. अमळनेर विधानसभा मतदारसंघ आम्ही सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही. ही विकास कामे अशीच अखंडितपणे सुरू राहावीत यासाठी अमळनेर मतदारसंघाचा शाश्वत विकासाचा चेहरा असलेल्या शिरीषदादा चौधरी यांच्याशिवाय पर्याय नाही, असे पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर चेतन ठाकरे यांनी व्यक्त केला. शिरीषदादांनी 2014 पासून राजकारणातून लोकसेवेचे व्रत हाती घेतलेले आहे. जातपात न बघता त्यांनी सर्व समाजवासियांना सोबत घेत आपली भूमिका म्हणजेच जनसामान्य भूमिका मांडली आहे. मतदारसंघवासियांचे जीव वाचावेत म्हणून स्वतःचा जीव धोक्यात घालून कोरोना काळात त्यांनी केलेले कार्य अमळनेर तालुका कसे विसरेल? ज्यांनी जातीचा वापर करून आमदारकी व मंत्रिपद मिळवले त्यांच्या डोक्यात मंत्रिपदाची हवा गेली आहे. त्यांनी जात, समाज आणि मतदारसंघाकडे पाठ फिरवत मंत्रिपदासाठी माती खाल्ली. हा मुडी मांडळ गट यांना नक्कीच त्याची जागा दाखवल्याशिवाय शांत राहणार नाही. पीक विमा, दुष्काळी निधीसाठी शेतकरी हवालदिल आहेत. विद्यार्थी, सुशिक्षित बेरोजगार वाऱ्यावर आहेत. महिलांसाठी असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात छेडखानीच्या प्रकारांसह गुंडगिरीने अगदी कळस गाठला आहे. प्रशासनावर आणि पोलीस यंत्रणेवरती नियंत्रण राहिलेले नसून कमिशन आणि टक्केवारीसाठी हा उठाठेव सुरू आहे. माझ्या 5 वर्षांच्या आमदारकीच्या कार्यकाळात महिला सुरक्षिततेचे व भयमुक्त वातावरण होते. आमदारच होतो पण दरारा आणि कामे मंत्र्यापेक्षा जास्त केली आहेत. शेतकरी, कष्टकरी, महिला, तरुण यांच्यासाठी पोषक वातावरण होते. माझ्याकडे काम घेऊन आलेल्या कोणाचीच भावना निराश होत नव्हती. प्रत्येकाची समस्या समजून घेत ती सोडवण्यासाठी अतोनात असा माझा प्रयत्न असतो. तालुक्यातील शेतकरी डीपीच्या मागणीसाठी मंत्री महोदयांकडे गेले असता त्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. पीक विम्यासाठी तरसावले जाते. तालुक्याचा समावेश दुष्काळी तालुका म्हणून केला जात नाही. आपत्ती व्यवस्थापन आणि मदत व पुनर्वसन या खात्याचा मतदारसंघासाठी उपयोग केला जात नाही. स्वतःला भूमिपुत्र म्हणून घेणारे समाजावर आणि मतदारसंघावर सूड उगवत आहेत. निवडणुका येताच आता समाजाची आठवण त्यांना येत आहे. मात्र त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत याची जाणीव समाजासह मतदारसंघाला झाली आहे. आणि या मतदानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची, जनसामान्यांच्या भावना दुखवणाऱ्यांची जनता त्यांच्या उपकाराची कशी परतफेड करते हे त्यांनी बघावेच. शेवटी बोलताना ते असे म्हणाले की 6 बॉलमध्ये 6 सिक्स लावताना याला तालुक्यातून हद्दपार करा, हा खरा भूमिपुत्र नाही.